कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सकाळी मी दहा वाजता म्हणजे ग- जवळजवळ चाळीस वर्षापासून रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे. या मंदिराची जवळजवळ दोनशे एकर जमीनसुद्धा आहे, परंतु या ठिकाणी अनेक वाद आहे. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता, तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता. तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी रा- गेलो. राम आमच्या मनात आहे, राम आमच्या हृदयात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टीने इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं.
मंदिराची परंपरा आहे की बाहेरच्या लोकांना अंदर नाही जाऊ द्यायचा, कारण की देवाला देवाला सोन्या चांदीचे दागिने चढवलेले आहे, तर कोणावर लक्ष राहणार आहे? सर्व लोक गावातले जाणार तर ते त्याच्यावर कोण लक्ष देणार आहे? म्हणून पूर्वीपासून आमच्या आज मी पंच चाळीस वर्ष झाले आणि याच्या अगोदरही हे असं एक नियमावलीमध्ये ठरलं आहे की कोणालाही गाभाऱ्यात प्रवेश नाही द्यायचा.
किंवा काही गावकऱ्यांचं काही
थोडं गावकरी लोक आले होते, तणाव निर्माण करायची परिस्थिती निर्माण झाली होती, पण मी सर्वांना शांत केलं. आखरी हा दिवस राम जन्माचा दिवस आहे, सर्वांच्या आस्थेचा दिवस आहे. आपण शांत राहा, आपण पुढं याच्यावर काही करू, पण आज मात्र आपण काहीच करू नये. आपण शांततेनं रामाचं दर्शन आम्ही घेतलं आणि दुसऱ्या कार्यक्रमाला निघून गेलो.
काय कारण वाटतंय तुम्हाला? काय कारण असलं पाहिजे?
मला हेच समजत नाही का त्या ट्रस्टीने काय केलं, कारण ट्रस्टीमुळे एक मत त्यांचं नाही आहे. मला पहिले कर्मचारी मिळाले होते, तिथले मॅनेजर मिळाले होते, आमचे पगार झाले नाही ही बी सांगत होते आणि आम्ही वर्गणी करून या ठिकाणी रामाची पूजा केली हे सुद्धा सांगत होते. म्हणून दोनशे एकर जमीन ज्या संस्थेची आहे त्या संस्थेमध्ये असा भ्रष्टाचार होणं हे बरोबर नाही आहे. याची चौकशी आमचे आमदार आता लवकरच लावणार आहे.
मी तुम्हाला एक उदाहरण देतो की लक्ष्मीनारायण मंदिर वर्धेला कोणालाही प्रवेश दे दिला जात नाही आणि आमच्या राम मंदिरमध्येही असं आहे की राम मंदिरमध्ये फक्त रा पुजारीच प्रवेश करू शकते, बाकी इतर लोकांना प्रवेश नि निषेध आहे. म्हणून आम्ही त्यांना लोकांना खासदार आमदार सोबत बरेच लोक होते, सर्व अंदर जाण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून तर आम्हाला मनाई केले. आणि खासदार आणि आमदारसाठी आम्ही काही मनाई नाही केली.